तर विद्यार्थी मित्र, आपण यापूर्वी सुद्धा मनोरंजनात्मक अनेक गीता आपण कृतीसह साभिनय आपण केलेले आहेत, बरोबर आहे? है ना? आजही आपण असा एक मनोरंजनात्मक एक गीत शिकूया, एक कृतीयुक्त गीत शिकूया आणि तुम्हा सगळ्यांना अभिनयासही अभिनयासह तुम्हाला हे कृतीयुक्त गीत म्हणायचं आहे. So are you ready?
Yes, sir.
Ready नाही आहेत का? Are you ready?
Yes, sir.
Okay okay okay. माझ्या मागे छान म्हणायचं, ठीक आहे? आणि मी जसं ऍक्शन करतो तसं तुम्हाला पण ऍक्शन करायचं आहे. ओके. भाऊजी बजारा
भाऊजी बजारा,
बजारा बजारा झाल कायजी,
बजारा हाल कायजी,
भाऊजी बजारा
भाऊजी बजारा,
बजारा बजारा झाल कायजी,
बजारा हाल कायजी,
भाजीच्या साथ मध्ये आणाल कायजी,
भाजीच्या साथमध्ये आणाल कायजी,
भाजीच्या साथ मध्ये आणाल कायजी,
भाजीच्या साथमध्ये आणाल कायजी,
मले बाई वांगे
मले बाई वांगे,
तुम्हाले भेद्रे,
तुम्हाले भेद्रे,
मले बाई वांगे तुम्हाले भेद्रे,
मले बाई वांगे तुम्हाले भेद्रे, अन बापूले
अन बापूले अन बापूले मिरची आणाल काय,
बापूले मिरची आणाल काय,
भाऊजी बजारा
भाऊजी बजारा,
बजारा बजारा झाल कायजी.
बजारा हाल कायजी.
आता दुसरा आपण म्हणूया की खाज्या खाज्याच्या साथ मध्ये आणाल कायजी.
खाज्याच्या साथमध्ये आणाल कायजी.
बाजारातून आपले आई बाबा आपल्यासाठी खाजा आणतात ना, हा, तो खाजा तो खाजा म्हणता एक साळा आपल्या भाऊजीला काय म्हणतो बघा, खाज्याच्या साथ मध्ये आणाल कायजी,
खाज्याच्या साथमध्ये आणाल कायजी,
खाज्याच्या साथ मध्ये आणाल कायजी,
खाज्याच्या साथमध्ये आणाल कायजी,
मले बाई समोसा
मले बाई समोसा,
मले बाई समोसा
मले बाई समोसा,
तुम्हाले जिलंबी,
तुम्हाले जिलंबी,
मले बाई समोसा तुम्हाले जिलंबी,
मले बाई समोसा तुम्हाले जिलंबी, अन बापूले
अन बापूले अन बापूले
अन बापूले
अन बापूले आलू बोंडा आणाल काय भाऊजी, भाऊजी बजारा बजारा झाल काय जी?
बजारा जाल कायजी.
ओके. कपड्याच्या साथ मध्ये आणाल काय जी?
कपड्याच्या साथमध्ये आणाल कायजी.
कपड्याच्या साथ मध्ये आणाल काय जी?
कपड्याच्या साथमध्ये आणाल कायजी.
मलेबाई मनीला, मलेबाई मनीला,
मलेबाई मनीला, मलेबाई मनीला, तुम्हाले धोतर,
तुम्हाले धोतर, मलेबाई मनीला, तुम्हाले धोतर, अन बापूले, अन बापूले चड्डी आणाल काय?
मलेबाई मनीला, तुम्हाले धोतर, अन बापूले, बापूले चड्डी आणाल काय?
लहान मुलं चड्डी घालत नाही का रे? बापू म्हणजे लहान मुलं आहे. बापूले चड्डी आणाल काय?
बापूले चड्डी आणाल काय?
भाऊजी बजारा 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 झाल काय जी? आता शेवटचं बघा. मच्छी माहितीये सगळ्यांना? हा, मासोडी आहे ना. मच्छीच्या साथ मध्ये आणाल काय जी?
मच्छीच्या साथमध्ये आणाल कायजी.
मच्छीच्या साथ मध्ये आणाल काय जी?
मच्छीच्या साथमध्ये आणाल कायजी.
मलेबाई बिलोना,
मलेबाई बिलोना, तुम्हाले बोटरू,
तुम्हाले बोटरू, मलेबाई बिलोना,
मलेबाई बिलोना, तुम्हाले बोटरू, अन बापूले,
तुम्हाले बोटरू, अन बापूले, अन बापूले,
अन बापूले,
अन बापूले टेपरी आणाल काय?
बापूले टेपरी आणाल काय?
भाऊजी बजारा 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 झाल काय जी?
बजारा जाल कायजी.
बजारा झाल काय जी?
बजारा जाल कायजी.
बजारा झाल काय जी?
बजारा जाल कायजी.
हा, मजा आली ना?
Yes sir.
Okay okay, thank you, thank you.